ज्योतिबा डोंगर येथील जोतिबा देवाचे उंट पुष्कर आणि घोडा जय आज पोहाळे गावाकडे चार महिने मुक्कामासाठी रवाना झाले. ज्योतिबा डोंगरावरील पावसाळ्यातील थंड हवेतील संरक्षणासाठी उंट व घोडा यांना प्रत्येक वर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पोहाळे येथे विश्रांतीसाठी आणण्यात येतं. या कालावधीमध्ये देवस्थानचे घोड्याचे सेवक मोद्दार किशोर भोसळे आणि उंटाचे सेवक कामाटी राजेंद्र कचरे हे दोन कर्मचारी त्यांच्या सेवेसाठी चोवीस तास तैनात असतात. ज्योतिबा डोंगरावर ज्योतिबा देवाच्या धुपारती पालखी सोहळ्यामध्ये उंट व घोडे यांना मानाचं स्थान आहे. पावसाळ्यातील चार महिने वगळता वर्षभर प्रत्येक रविवारी सकाळी धुपारती, रात्री ज्योतिबा देवाचा पालखी सोहळा उंट घोड्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात येतो. प्रत्येक वर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला सरता रविवार साजरा करण्यात येतो. या रविवारी वर्षातील अखेरचा पालखी सोहळा होतो. यानंतर चार महिने पालखी सोहळा बंद असतो. यानंतर दसऱ्यातील घटस्थापनेच्या दिवशी पुन्हा पालखी सोहळा सुरू होतो. या दरम्यान उंट व घोडे यांना संपूर्ण विश्रांती दिली जाते. तसेच या कालावधीमध्ये ज्योतिबा डोंगरावर थंड हवा असते, त्यामुळे त्यांची योग्य प्रकारे देखभाल करण्यासाठी ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पोहाळे इथं आणलं जातं. पोहाळे येथे उंट व घोडे यांच्या देखभालीसाठी देवस्थान समितीच्या मालकीची थट्टी नावाची जुन्या काळापासूनची इमारत आहे. या ठिकाणी देवस्थानच्या जमिनीतील गवत, त्यांना लागणारा खुराक, आवश्यकतेनुसार औषध पुरवठा यांचा देवस्थान समितीकडून समितीकडून करण्यात येतो. या कालावधीमध्ये ज्योतिबाचे भक्त श्रद्धेने उंट घोड्याचे दर्शन घेतात, तर लहान मुले कुतूहलाने उंट घोडे पाहायला येतात. सध्या उंट व घोडे यांच्या देखभालीसाठी दोन देवस्थान कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. ते या ठिकाणी पूर्णवेळ कार्यरत राहून उंट घोड्याची देखभाल करतात. दसऱ्यापर्यंत यांचा मुक्काम पोहाळे येथील थट्टीमध्ये असणार आहे. Marathi S News साठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.